आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आहे. Nagpur मध्ये रेशीम बागेत लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम आहे आणि या योजनेच्या दुसऱ्या टप्प्याचा शुभारंभ आज Nagpur मधून होतोय. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे तिघेही उपस्थित राहणार आहेत. दुपारी दोन वाजता Nagpur आत हा कार्यक्रम होईल. या कार्यक्रमासाठी जय्यत तयारी देखील करण्यात आली आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दुपारी दोन वाजता या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर दोन हप्ते जमा झालेत, आता तिसरा हप्ता जो आहे दीड हजारांचा तो आता जमा होईल. अधिक माहिती घेऊयात, संजय तिवारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. संजय, काय अधिक माहिती?
Nagpur च्या रेशीमबाग मैदानावरती मोठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. जे विभागीय आयुक्त आहेत विजयलक्ष्मी बिदरी आणि अन्य अधिकारी आहेत, त्यांनी स्वतः जातीने हे सगळी व्यवस्था केलेली आहे. आणि आज अधिकाधिक वेळ अकरा वाजताचा देण्यात आलेला आहे, म्हणजे अकरा वाजेपासून महिला तिथे गोळा होण्यास सुरुवात होईल. मुख्य कार्यक्रम दोन वाजता सुरू होणार आहे आणि आपल्याला माहिती आहे की दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री स्वतः या कार्यक्रमाला हजर राहणार आहेत. त्यामुळे अजित पवार साडेनऊ वाजता Nagpur ला येणार आहेत. त्यांचा काटोल येथे एक कार्यक्रम आहे, तो आटोपून ते तिथे पोहोचणार आहेत. साधारण एक ते दीड वाजता मुख्यमंत्र्यांचं विमान Nagpur विमानतळावर अपेक्षित आहे, ते सरळ कार्यक्रमस्थळी येणार आहेत आणि देवेंद्र फडणवीस सुद्धा दोन पर्यंत तिथे पोहोचणार आहेत. पन्नास हजार महिला कार्यक्रमाला उपस्थित राहतील असा दावा करण्यात येतोय. आणि जसं आता आपण सांगितलं तसं त्या कार्यक्रमाच्या मध्ये पुढील हप्ता जो आहे तो महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि दुसऱ्या टप्प्याचं शुभारंभ असं या कार्यक्रमाला बोललं जात आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी संजय.